हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग यावेळेत मॉर्निंगचे सात साडेसात वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे झालेली आहे, जी मॉर्निंगची कामं होती पारशी ती पण आवरलेली आहेत. आणि आज थोडासा माझा लुक तुम्हाला वेगळा दिसत असेल. खूप दिवसाच्या नंतर मी हे ड्रेस घातलेले आहे. म्हणजे दररोज ना गाऊन किंवा साडी यामध्येच कम्फर्टेबल वाटतं मला. तर टायमिंग मीही आत्ता बघितलेले आहे, तुम्हाला म्हणलेले मी सात साडेसात वाजलेत, पण नाही, सहा वाजून पन्नास मिनिट झालेले आहे. तर थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलीत. मॉर्निंगला एक असतं ना की सगळ्या कामाची धावपळ असते आणि टाईमकडे लक्ष जात नाही, अंदाजेच मी सांगत असते. तर आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे बारा मे. म्हणजे वार, तारीख आणि टाईम सांगितलं तर तुम्हाला समजतं की कुठला व्हिडिओ केव्हा येत आहे. तर कालचाच व्हिडिओ आहे हा आणि आज तुम्हाला येत आहे. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये इटली बनवणार आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मी बेटर बनवून ठेवलेला आहे. आणि बेटर मी काल म्हणजे काल काय मी इटली बनवलेली नाही आहे, शनिवारी हे बेटर बनलेलं आहे. आणि तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, कारण काल रविवार होता, पोहे वगैरे बनले आणि इटली बनवलं तर खाणार कोण हा विचार करून मी बनवलेलं नव्हतं. तर आता आज इटलीच बनवणार आहे, परत त्यासोबत सांबर आणि चटणी, नारळाची चटणी बनवणार आहे. तर इकडे घेतलेली आहे मी एक वाटी तुरीची डाळ, म्हणजे सांबर बनवण्यासाठी. आणि यामध्ये जीही भाज्या आहेत आपल्याकडे आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, जसं गाजर आहे, शिमला मिरच आहे, शेवग्याची शेंग आहे. तर माझ्याकडे यामधल्या काही भाज्या आहेत, म्हणजे शिमला मिरची आहे, शेवग्याची शेंग, टमॅटो, हे सगळं म्हणजे कांदा वगैरे टाकून मी हे सांबर बनवणार आहे. खूप छान टेस्टी सांबर बनतं. तर अगोदर तर तुरीची डाळ धुवून मी थोडा वेळ पाण्यातच ठेवलेली आहे, तोपर्यंत भाज्या सगळ्या मी चिरून घेते. आणि दिनेश आणखीन उठलेला नाही, दोन तीन वेळा आवाज दिला पण उठलेला नाही. म्हणजे आजकाल दिनेश खूप आळशी झालेला आहे, लवकर उठत नाही आहे. अगोदर कसं रनिंगला जायचा, कॉलेजला जायची घाई गडबड असायची, पण आता एकदम निवांत रिलॅक्स झोप घेतो. सहा वाजलेले समजत नाही आणि सात वाजलेले समजत नाही. तेच म्हणलं दोन तीन वेळा मी आवाज दिला की लवकर उठत जा, म्हणजे मॉर्निंगला लवकर उठणं खूप गरजेचं आहे. कारण असं म्हणतात की सूर्योदय होण्या अगोदर उठावं. एक वेळा सूर्योदय झाला आणि तेव्हा पण आपण झोपेत असलं तर आपली तब्येत ही बिघडू शकते, म्हणजे ठीक नाही आहे. मॉर्निंगला लवकर उठणं हेच ठीक आहे. म्हणजे अगोदरपासून अशी सवय आहे ना की सहाच्या नंतर कोणी झोपलेलं नसतं आमच्या घरामध्ये. म्हणजे एक तर दिनेशच्या पप्पांना आवडत नाही मॉर्निंगला लवकर उठणं, ते आवडतं आणि ते स्वतः पण खूप लवकर उठतात आणि सगळी कामं स्वतःची आवरून ते गॅरेजला कधी अगोदर तर साडेपाचला जायचे, आता सहापर्यंत ते गॅरेजला जाऊन पोहोचतात. म्हणजे त्यांना अजिबात आवडत नाही, ते स्वतःही झोपत नाही आणि दुसरेही झोपलेले भरपूर वेळ त्यांना आवडत नाही. म्हणत असतात की ठीक नसतं मॉर्निंगला लवकर उठावं, रात्री लवकर झोपला हरकत नाही आहे पण मॉर्निंगला लवकर उठावं असं त्यांचं म्हणणं असतं आणि बरोबर पण आहे. आणि एक सवय पण झालेली आहे. मी अगोदर चारलाच उठायची, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण रेट रुटीन शेअर करत होते, पण आता थोडीशी माझी जी आहे ना रुटीनमध्ये थोडासा बदलाव आलेला आहे, कारण घाई गडबड कसलीही नाही, कोणी कुठं जाणार नाही, त्यामुळे निवांत निवांत मी कामं आवरते. पण उठण्याची वेळ जी आहे ना ते अगोदर सारखीच आहे.
पाच वाजता ना कुठला अलाराम मला लागतो ना काही नाही, स्वतःहून माझे डोळे उघडतात आणि मी पाच वाजता उठून माझ्या कामात लागते, कारण मला अजिबात झोप येत नाही आणि आतरणात पडावं असं तर अजिबात वाटत नाही. पाच वाजल्यानंतर मी आतरणातून बाहेर निघते आणि मी माझ्या कामात लागते, कारण आपली तरी कामं असतातच छोटी मोठी. पहाटे पाचपासूनही केलं तरी पण ठीक आहे, म्हणजे नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत आपली सगळी कामं आवरली जातात, म्हणून मी थोडंसं लवकरच उठते. तसं तर पहाटेची झोप खूप गोड असते, पण मला येत नाही, कारण सवय झालेली आहे आणि एक वेळा व्यक्तीला सवय झाली तर वेगळं उठवण्याची किंवा अलारामची गरज नाही, स्वतःहून आपण त्यावेळेत उठतो. तर मला पण तशी सवय झालेली आहे, कारण चार वर्षाचा अनुभव आहे. चार वर्ष मी दररोज मॉर्निंगला चार वाजता उठायची, कारण दीपक दिनेशचं कॉलेज होईपर्यंत सात वाजेपर्यंत ते घरातनं बाहेर पडायचे. मग त्यामध्ये मी चार वाजता उठायची, स्वयंपाक करायचं, दोघांना उठवायचं आणि स्वयंपाक पाणी आणि त्यांना उठवणं, आंघोळ घालणं, जीव खाऊ घालणं, टिफिन रेडी करणं आणि त्यांना पाठवून देणं, ही कामं सात वाजेपर्यंत माझी आवरायची. मग त्यानंतर जी कामं असतात ना खूप फास्टमध्ये आणि जी पेंडिंग कामं आहेत ते पण माझी दिवसभरात वेळेत आवरायची. पण आजकालचा रुटीन थोडासा चेंज झालेला आहे आणि अगोदरच्या रुटीनमध्ये यायला मला थोडासा वेळ लागणारच आहे, कारण सवय मोडलेली आहे. आता कोणी कुठं जाणार नाही, निवांत निवांत सगळी कामं होतात. त्यामुळे ना म्हणजे लवकर तर उठते, पण म्हणजे कुठली ओढ नाही आहे, कोणी जेवणार आहे, कोणाला टिफिन द्यायचा आहे असं काही नाही, निवांत निवांत आहे. दिनेशचं आता जे कॉलेज होतं ते आठ वाजता कधी नऊ वाजता जायचा, त्यामुळे तितकी धावपळ स्वयंपाकाची नाही आहे. आणि यांचं पण तसंच आहे, म्हणजे जसं वेळ भेटलं तसं जेवण करायला येतात. आठ नऊ वाजेपर्यंत मी स्वयंपाक करून ठेवते, त्यामुळे एकदम निवांत निवांत मी कामं आवरत आहे. त्यामध्ये काय होतं ना, खूप सारी कामं जी आहेत ना माझी पेंडिंग राहत आहेत. आणि आता मला असं वाटत आहे की अगोदरचाच रुटीन व्यवस्थित आहे, म्हणजे मॉर्निंगला नऊ वाजेपर्यंत किचनची सगळी कामं आवरायची, किचनपासून फ्री व्हायचं, मग त्यानंतर जी आपली कामं आहेत दिवसभराची ती वेळेत आवरली जातील. तर असं इकडे मी आता बनवत आहे सांबर. त्यासाठी मी शिमला मिर्च, हिरवी मिर्च, कांदा आणि शेवग्याची शेंग हे सगळं मी चिरून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे भाज्या यामध्ये टाकू शकता, बटाटा टाकू शकता, परत गाजर वगैरे आपण आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. तर माझ्याकडे जे जे भाज्या होत्या ती मी घेतलेल्या आहे. तर सांबर बनवण्यासाठी कुकरमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. अगोदर तर मी कांदा टाकलेला आहे, थोडंसं मी कांदा जे आहे ना भाजून घेतलं आहे तेलामध्ये, हलकासा कच्चेपणा गेला की नंतर बाकीच्या भाज्या टाकले, जसं शिमला मिरची, हिरवी मिरची टाकलेली आहे, नंतर मी शेवग्याची शेंग, टोमॅटो टाकलेला आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर टाकलेला आहे आणि परतून घेऊया. सुके मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे डाळ आणि पाणी टा टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. भाज्या डाळ सगळं व्यवस्थित शिजलं जाईल, म्हणजे दोन शिट्यामध्ये परफेक्ट शिजलं जाईल. तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेते. म्हणजे जे इडलीचं बटर मी बनवलेलं आहे त्यामध्ये मी ना खाण्याचा सोडा टाकलेला आहे ना मीठ टाकलेलं आहे. तर आता हे सगळं टाकून आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फुललं जातं. तर इकडे मी डाळ टाकली, मिक्स केल्यानंतर पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं चिंच पण टाकलेली आहे यामध्ये, म्हणजे टोमॅटो पण टाकलेले आहे, थोडीशी चिंच पण टाकलेली आहे, कारण सांबर कसं थोडंसं तिखट आंबट असलं ना चव छान येते.
तर छान मी मिक्स केलेलं आहे. आता कुकरचं टोपण लावून दोन शिट्या येऊ देऊया, तोपर्यंत बाकीची तयारी मी करून घेते, कारण विचार करण्याची काही गरज नाही. मॉर्निंगला आपली कामं खूप सारी असतात, एक सलग आपल्याला केलं तरी ती कामं आवरणार नाही. मॉर्निंगची इतकी धावपळ सुरू असते. तर अगोदर तरी मसाला डबा, जे हे मसाल्याचे डबे मी काढले होते सगळे मी साईडला ठेवून दिलेत, म्हणजे सगळे जागे ठेवून दिलेले आहेत, कारण किचनमध्ये पसारा खूप होतो. संग संग हे पसारा उचलला आपल्याला तर किचन छान क्लीन पण राहते आणि पसारा वाटणार पण नाही. तर हे सगळे डबे डुबे तर ठेवले. आता बघूया इडलीचं बेटरचे काय हालचाल आहेत. तर हे बेटर बनवून मी फ्रीजमध्येच ठेवलेलं होतं, कारण त्यामुळे ते व्यवस्थित फुललेलं नाही. आपण बाहेर ठेवलं आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकून ठेवलं ना, खूप छान फुललं जातं. त्या पातेल्यामध्ये बसणार पण नाही, पूर्ण खाली जातं ते, तितकं व्यवस्थित फुलतं. पण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर आता फ्रीजमधनं बाहेर काढलेलं आहे आणि आता मला जितकं बेटर पाहिजे तितकं मी घेतलेलं आहे आणि बाकीचं उचलून परत फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे आपण तीन चार दिवसासाठी बेटर बनवून ठेवता ठेवू शकता. आणि जेव्हा आपल्याला इडली, डोसा, आपे काही बनवायचं आहे त्यावेळेमध्ये बेटर काढून त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि खाण्याचा सोडा टाकून एक पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. छान फुललं जातं ते आणि एकदम परफेक्ट इडली, डोसा, आपे काही बनवा एकदम परफेक्ट बनतं. तर इकडं म्हणजे याची तयारी खूप असते ना, म्हणजे आदल्या दिवसापासून सुरुवात करायची असते आपल्याला, तेव्हा हे बेटर तयार होतं. म्हणून मी काय केलं, तीन चार दिवसासाठी हे बेटर बनवून ठेवलेलं आहे. छान राहतं, अजिबात खराब होत नाही आणि व्यवस्थित फुललं पण जातं. तर इकडं थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हो, सोडा आणि मीठ हे सगळं टाकून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, जेव्हा बनवायला घ्यायचं आहे त्याच त्याच वेळेमध्ये हे सगळं टाकून आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. आणि जे बाकीचं आहे मी तसंच ठेवलं आहे, त्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही आहे. तर आता इकडे हे बेटर तर तयार झालेलं आहे आणि इकडं कुकरला शिट्या पण व्हायच्या आहेत आणखीन, तोपर्यंत मी इकडे इडली बनवत ठेवते. तर इडली बनवायला आरामात दहा ते बारा मिनिट तरी लागणार आहेत, कारण हे पाच प्लेट आहेत, म्हणजे एकाच वेळेत वीस इडली बनवून तयार होतात आणि थोडासा वेळ पण जास्त लागतो हे वापरण्यासाठी, म्हणून मी अगोदरच इकडे इडली बनवत ठेवत आहे. तर इडली पात्रामधले सगळे प्लेट मी काढून ठेवलेले आहेत आणि इडली पात्रामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक ते दीड ग्लास, आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत की पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी ह्या सगळ्या प्लेटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये बेटर फिल्ड करायचं आहे, म्हणजे अजिबात चिटकणार नाही आणि एकदम छान सॉफ्ट अशी इडली बनून तयार होते. आणि मला आपे बनवायचे होते, खूप दिवस झाले मी आपे बनवलेले, पण आपे मेकर खराब झालेला आहे, त्याला म्हणजे ते पूर्ण पालीच निघून गेलेलं आहे, म्हणून मला ते नवीन आणायचं आहे. तर बघूया आता नेक्स्ट टाईम मला इडली, म्हणजे इडली तर मी बनवतच असते आणि डोसा पण बनत असतो, पण आपे बनवून खूप दिवस झालेले आणि आपे दीपकचे खूप फेवरेट आहेत. म्हणजे जेव्हा अशी काही वस्तू बनवते ना, मला दीपकची खूप खूप आठवण येते, त्याला खूप आवडायच्या या सगळ्या वस्तू, जसं आपे, इडली, डोसा खूप आवडीनं खायचा तो. दिनेश पण खातो, पण दिनेशचे सगळ्यात फेवरेट सांगू का तुम्हाला काय वस्तू आहे, ते आहे भात वरण. भात वरण दिलं की झालं, दिनेशची सगळी अपेक्षा संपून जाते, त्याचं पोट त्याच्यातच भरतं, दुसरं काही खाण्याची अपेक्षा होतच नाही. दिनेशचं थोडंसं वेगळं आहे, म्हणजे जेव्हाही मी अशा काही वस्तू बनवते ना खूप आवडीनं खात असतो तो पण, म्हणजे कर म्हणून म्हणत नाही, जेव्हा करून दिलं त्यावेळेस खातो. दीपकचं तसं नव्हतं की मग मी हे बनव ते बनव त्याचं सुरू राहायचं, पण दिनेशचं तसं काही नाही, वरण भात दिलं संपलं, त्याचं जेवण त्याच्यातच होतं, काही दुसरी खाण्याची अपेक्षा तो करतच नाही आहे.
तर इकडं या पाण्याला उकळलेले तोपर्यंत या प्लेटामध्ये सगळ्या मी बॅटर फिल्ड केलं आणि सगळे प्लेट मी इटली पात्रामध्ये ठेवले ना, वर एक खलबत ठेवलेला आहे, म्हणजे त्याची ते जे टोपण आहे ना ते लूज आहे, सगळीकडून वाफ जाते आणि लवकर ते बनत नाही, म्हणून मी वरती खलबत ठेवले, म्हणजे कुणी कुणी त्याची वाफ जाऊ नये, व्यवस्थित ते इटली बनून तयार व्हावं कमी वेळामध्ये. तर आता इकडे मी घेतलेले खोबरं, आज ताजं खोबरं नाही आहे तर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि याच खोबऱ्याची मी चटणी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते. जेव्हा ताजं आहे त्यावेळी ताज्या नारळाचीच बनवते, पण ज्यावेळी ताजं नारळ नाही त्यावेळेस मी सुक्या नारळाची चटणी बनवते, खूप छान बनते अशी पण. तर इकडे घेतलेलं आहे हे पॅन मी, या पॅनमध्येच ही चटणीची जी ही सामग्री आहे ते भाजून घेणार आहे मी, म्हणजे छान जाड आहे आणि व्यवस्थित भाजलं पण जातं. तर इकडे बघू शकता दहा ते बारा मिनिट झालेले आहेत, इटली छान वापरलेली आहे. तर आता इटलीही काढून घेऊया आणि तोपर्यंत इकडं खो चटणीची तयारी करून घेते. खोबरं जे आहे ना मी इकडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण एकतर आता मिक्सरचे भांडे सगळे खराब झालेले आहेत, एकही व्यवस्थित नाही आहे. आता बघूया आता कधी मुहूर्त लागेल ते भांडे वगैरे आणण्यासाठी, म्हणजे वेगळे भांडे घेणार आहे मी, मिक्सरच घेणार आहे पूर्णपणे, कारण हे मिक्सर व्यवस्थित आहे पण भांडे एकही ठीक नाही आहे त्याचे, त्यामुळे मिक्सर घेतलं त्यासोबत ते डबे डुबे येतील आणि सगळं म्हणजे आजकाल ना मिक्सर पण छान येत आहेत, म्हणजे जसं मी सोनलला मिक्सर घेऊन दिलेला आहे त्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणजे आपण ज्यूस बनवू शकतो, कणिक मळू शकतो, परत जे वाटायचे मसाले वगैरे त्यासाठी वेगवेगळे डबे आहेत. खूपच छान मिक्सर आलेला आहे, म्हणजे खूप सारे ऑप्शन असतात त्यामध्ये, एकाच मिक्सरवरती खूप सारे वस्तू आपण बनवू शकतो. तर ते मिक्सर मला घ्यायचं आहे, जसं मी सोनलला दिलेलं आहे ना तसंच मिक्सर घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता डबे डुबे तर नीट केलेले जे आहे तोपर्यंत मी चालवणार आहे, परत मी <laughs> मिक्सरच आणणार आहे. तर इकडे हे पॅन ठेवलेले मी गॅसवरती आणि त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये डाळ आणि फुटाणे मी तळून घेतलेले आहेत. आपण भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळल्याने चटणीला टेस्ट खूप छान येतो. तर तळून घेतलं, एका प्लेटात काढून घेतलं, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तीन चार हिरव्या मिरच्या पण मी इकडे भाजून घेत आहे चटणीसाठी. तर हे सगळं भाजून झालेलं आहे आणि इकडे तोपर्यंत डाळ पण शिजलेले आहे. तर अगोदर तर मी काय केलेलं आहे, जी शेवग्याच्या शेंगा पण टाकलेल्या होत्या ना ते काढून मी वेगळ्या ठेवलेल्या आहेत, कारण आता हे सगळं आपण मॅश केलं तर शेंगा पण त्यामध्ये पूर्ण मिक्स होतात, मॅश होऊन जातात, म्हणून अगोदरच काढून ठेवायचं. आणि इकडं खिडकी तर मी उघडलेली आहे, पण तिथं ना मी अगोदर हे कुंडे ठेवलेले होते, पण जेव्हा हे पेंटचं काम झालं ना तेव्हा मी सगळं काढले, म्हणजे थोडंसं चेंज झालेलं आहे सगळं, तर तिथं मी परत ते आणून ठेवलेलं आहे. म्हणजे किचनमध्ये पण हे झाडं वगैरे ठेवलं तर खूप सुंदर वाटतं, ते एक आणून ठेवलेलं आहे. नंतर मी म्हणजे एक दोन चार दिवस तरी लागणार आहे मला पूर्ण किचनचं जे ना पसारा व्यवस्थित करायचा आहे, खूपच अस्तव्यस्त आहे या वेळेमध्ये. तर बघूया कधी मुहूर्त लागेल, म्हणजे मुहूर्त काय आपण काढावंच लागणार आहे, मुहूर्त काय लागणार नाही आहे, कारण आपण करावं करावं म्हणतो ते होत नाही आहे. एक वेळा सुरुवात केली ना तर खरंच ती कामं होऊन जातात. किती वेळा माझ्यासोबत असं झालेलं आहे की मी भरपूर विचार करते की आपण करूया करूया बघूया करूया, पण ते होतच नाही आहे. एक वेळा सगळी कामं जिथल्या ठेवलं आणि ते काढलं ना तर आपण ते गॅरंटी करतोच करतो, तसं आहे. <laughs> मी करणार आहे आता उद्या तरी मी म्हणजे कसलंच निमित्त कारण लावणार नाही, कारण एक वेळा काढून ठेवलं की आपल्याकडे ऑप्शन नसतं आणि आपण ते व्यवस्थित ठेवतोच ठेवतो. तर बघूया आता उद्या मी काढणारच आहे. आज काही झालेलं नव्हतं कारण आज दिनेश जाणार आहे ताईकडे, तर त्याला पण मला आवरून द्यायचं आहे. म्हणजे आता दिनेशला कॉलेजला सुट्ट्या झालेल्या आहेत, ताई खूप दिवस झालं म्हणत आहेत की दिनेशला पाठवून द्या, दोन दिवस तरी पाठवून द्या. योगेशचं पण म्हणणं तेच आहे की मामी दिनेशला पाठवून द्या दोन तीन दिवस तरी. तर आज दिनेशला ताईकडे पाठवून द्यायचं आहे. तर पटकन मी नाश्ता वगैरे बनवते यांच्यासाठी.
टिफिन भरून देते, परत स्वयंपाक करून पण टिफिन देते, कारण नंतर येत नाही ते लवकर. तर मी दिनेशला म्हटलं की सगळंच मी आवरून देते, कारण नंतर पप्पा येणार नाही आहेत, उगं दिवसभर फोन <laughs> लावावा लागतो, कारण एक वेळा कामात लागली की लवकर येत नाहीत, मग परत फोन पण उचलत नाही आणि वरडायला लागतात, कारण बार बार फोन लावत असते आणि ते <laughs> चिरडीला येतात. तर म्हणलं टिफिन वगैरे नेऊन दे. तर इकडे बघू शकता सगळी इटली मी काढलेली आहे, अजिबात प्लेटाला चिटकलेली नाहीत. आणि एक तुम्हाला मी तोडून दाखवत आहे, बघू शकता छान सॉफ्ट असं झालेलं, छान स्पंजी इटली बनून तयार झालेली आहे, जसं की तोंडात टाकताच विरघळणारी. आणि इकडं चटणी तरी मी वाटून घेतलेली, फक्त तडका द्यायचा राहिलेला आहे. आणि इकडे जी डाळ आहे ते पण मी मॅश केली, पण मला डाळ थोडीशी निबर वाटत होती म्हणून मी आणखीन एक शिटी कुकरला देऊन घेतलेली आहे. पण शेवग्याच्या शेंगा मी वेगळ्या केलेल्या आहेत, कारण ते जास्त शिजल्या की पूर्ण त्यावर म्हणजे सांबारमध्ये मिक्स होतात आणि खा म्हणजे खायला येत नाही, त्यामुळे मी अगोदरच काढून ठेवलेला आहे. आणि इकडे दूध पण आलेलं आहे, म्हणजे दिनेश आता जाऊन दूध घेऊन आलेला आहे. आज थोडासा लेट उठला ना, त्यामुळे लेट लेट कामं होत आहेत, त्याची आळस जात नाही अंगातलं. आणि तब्येत पण कालपासून दिनेशची ठीक नाही, काल टॅबलेट वगैरे घेऊनच झोपलेला होता, तरी पण मला वाटतं आज परत त्याची तब्येत बिघडलेली आहे. कारण जेव्हा टॅबलेट घेतो त्यावेळेस ते टॅबलेटचं जोपर्यंत की पावर राहतं तोपर्यंत ठीक वाटत आहे त्याला, त्यानंतर परत मग ते तब्येत जशाला तशी बिघडत आहे. आणि दिनेशला काढा पण बनवून देत आहे मी. तर इकडे तुळशीचे पानं आणायला सांगितलेले आहे, तर तुळशीची पानं घेऊन आलेला आहे. म्हणजे जेव्हाही सर्दी खोकला असा त्रास होतो ना, मेडिकलमधले टॅबलेट घेण्यापेक्षा आपण घरच्या घरी हा काढा बनवून पेला ना तर थोडंसं लवकरच आराम भेटतो आपल्याला सर्दी खोकल्यामध्ये. तर इकडे मी वीस ते पंचवीस तुळशीचे पानं घेतलेले आहेत, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टाकलेलं आहे चार पाच लवंग, चार पाच मिरे टाकलेले आहेत. आणि अद्रक पण टाकायचं आहे आपल्याला, अद्रक नाही आहे माझ्याकडे त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे, अद्रक सुंठ टाकू शकता या जागी. तर सुंठ टाकलेलं आहे आणि थोडंसं गूळ टाकलेलं आहे, हळदी पावडर टाकलेले आहे. आणि हे काढा आपल्याला जास्त वेळ शिजवायचा, म्हणजे जसं आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे ना ते शिजून शिजून अर्ध ग्लास झालं पाहिजे तोपर्यंत शिजवायचं आहे. नंतर हे काढा गरमागरम प्यायला घ्यायचा आहे. असा काढा आपण दिवसातनं तीन तीन वेळा तीन दिवस घेतला ना खोकला सर्दीमध्ये आराम भेटतो. तर इकडे काढा बनत आहे तोपर्यंत मी इकडे दुसरा बॅच बनवत आहे इडलीचा, म्हणजे पहिला बॅच मी काढून ठेवलेला आहे आणि इकडं दुसरा बॅच बनवत आहे. म्हणजे फक्त दोनच ह्याच्यामध्ये चाळीस इडली झाले आहेत, म्हणजे एका वेळेला वीस इडली बनतात इकडं. तर ते दुसरा बॅचही बनत आहे, तिकडल्या बर्नरवर ठेवलेला आहे, इकडं काढा बनत आहे तोपर्यंत आता मी सांबर बनवून घेते. तर इकडं हे डाळ व्यवस्थित शिजलेले आहे. आता यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि घाटून घेतलेली आहे डाळ, आणि काढा पण तोपर्यंत उकळलेला आहे. बघू शकता इकडं एक ग्लासाचा अर्धाच ग्लास झालेला आहे. तर दिनेशला प्यायला दिलेले गरमागरम काढा पिऊन घेईल तो, आणि तोपर्यंत मी सांबर बनवते, म्हणजे दिनेश पण नाश्ता करेल आणि यांच्यासाठी नेऊन देईल तो. मग परत ही ती कामं परत आईकडे जायचं आहे, आता सगळं आवरून घेईल तो, म्हणजे तीन चार दिवसासाठी <laughs> जाणार आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेले, डाळ घाटून घेतलेले आहे आणि यामध्ये टाकलं मी गरम पाणी, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकलेले आहे. मसाले वगैरे मी सगळे अगोदरच टाकलेले होते. एकदम मस्त टेस्टी, एकदम हॉटेलसारखं सांबर बनवून तयार झालेलं आहे. नंतर जे शेंगा मी काढून ठेवलेल्या होत्या शेवग्याच्या ते यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर बघू शकता एकदम मस्त असं सांबर बनवून तयार झालेलं आहे. आणि तोपर्यंत इडली पण वापरलेली आहे. तर आता इडली काढून घेते, छान गार झालेली आहे. म्हणजे गरमागरम काढलं ना काय होतं, प्लेटाला चिटकतं. छानपणे गार झाल्यानंतरच आपल्याला इडली काढायची आहे, म्हणजे अजिबात प्लेटाला चिटकणार नाहीत आणि छान सॉफ्ट असे बनवून तयार झालेले आहेत.
तर सगळे इटली मी इकडे काढून घेतलेले आहे. अगोदर मी दिनेशला इकडे देत आहे, बाबांचंही आवरलं आहे, त्यांना पण इटली आणि चटणी सांबर हेच बनलेलं आहे. नंतर मी जे स्वयंपाक आहे ते थोड्या वेळानं बनवणार आहे, कारण आता गरमागरम इटलीच खाऊन घेतली सगळेजण. तर इकडे बाबांसाठीच मी देत आहे. दिनेश गेले आहे बाहेर, थोड्या वेळाने येईल, तोपर्यंत इकडे बाबांना वाढते आणि यांच्यासाठी टिफिन भरते. मग दिनेशही गरमागरम इटली खाऊन तो गॅरेजला जाईल. मग त्यानंतर <laughs> आल्यानंतर ताईकडे जायची तयारी. म्हणजे दिनेश खूप खुश आहे, आज त्याला जायचं आहे आत्याकडे, खूप दिवस झाले तो पण म्हणत होता. पण काल एक पेपर होता दिनेशचा, ते पेपर झालेला आहे आता, म्हणजे <laughs> कॉलेजची जे आहे ना सुट्टी झालेली आहे कंप्लीट, कारण अगोदर परीक्षा झाली मग त्यानंतर एकच पेपर राहिलेला होता, ते पेपर काल झालेला आहे, म्हणजे आठ नऊ दिवसाचा गॅप झाल्यानंतर झालेला आहे, त्यामुळे कुठेही जाता आलेलं नाही आहे. पण आज दिनेश जात आहे. इकडे बाबांचं हे झालेलं आहे आता ब्रेकफास्ट वगैरे. आणि बघू शकता इकडं भांड्याचा ढिगारा लागलेला आहे. जेव्हा असा नाश्ता बनतो भांडे मात्र खूप सारे होतात. तर अगोदर तर मी देवपूजा करून घेतलेली आहे, लेट झालेला होता मला आणि खूप लेट झाला तरी पण ठीक वाटत नाही. नंतर मी भांडे सगळे क्लीन करून घेतले. आता कपडे आहेत आणि बाकीची दिवसभराची कामं आहेतच आहेत, ते तर आता दिवसभर चालतच राहणार आहे. तर असं ताईनं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.